मित्रांनो, आज आपण साखरा डॅम या ठिकाणी आलेलो आहोत असंच सहज फिरण्यासाठी. तर बघूया या ठिकाणी काय बघण्यासाठी भेटतंय ते थोडक्याशी तुम्हाला मी दाखवतो. ते ठिकाणी आहे थोडंसं बघण्यासाठी, ते ठिकाणी तुम्हाला नेऊन दाखवतो. तर तुम्ही कंटिन्यू बघत राहा. ऊन खूप आहे त्याच्यामुळे थोडंसं तोंड ढवलं ते ऑलेत आणि तुम्हाला मी दाखवतो ते ठिकाणी जाऊन ना. आपण थोडंसं लांब आहेत आणि साखरा डॅम पर्यटन खूप छान आहे बघण्यासाठी, तर नक्की तुम्हाला मी दाखवतो. ते ठिकाण आहे, ते ठिकाणी झाडं वगैरे खूप छान आहे. क्रिकेट वगैरे खेळण्यासाठी गार्डनसारखं थोडंसं दौडासारखं वगैरे आहे. ते ठिकाणी आहेत कोणीतरी, तिकडे जाऊन बघूया आपण. दसरे आहे आणि किरशे आहे, किरशे बाय दसरे. काय रे, काय करा?
अरे बसेला हो.
हा?
बसेला हो.
काय करा तुम्ही?
31 करो.
तर म्हणजे 31 31 तारखेला नाही तुम्ही करेल?
नाही करेल तर आज करू 4 तारखेला.
असं रे? अरे इकडं 31 कराय देल. मी आठवा म्हणा इकडं मी एकलाच दिला आहे काय? तर आता जाता जाता हिला मी नांगला हिनांग काय काय आहे, काय काय घेतलं आहे?
थंडा हा 2.
हा.
शेंगा हा, मुला हा, चिकन आहे.
हा काय चटणी हवा आहे काय?
हो.
हा.
एक मुला आखात आहे.
होय ना, गाणं येतं, गाणं आमचाच वेसुगोईचा.
तुमचा का गाणं?
हा.
आम्हाला आवड ना.
हा काय आईला धरून ते आमचाच गाणं लावलेलं आहे. आम्ही जाता जाता तिला मी नागला. आता हे पार्टी करा बसला आहे. चिकन आहे, 2 थंड दिला हा ना, शिंगा आहे ना, मुलं हा ना विजा.
हा मुला म्हणता मोठालाच हा मुलं. चटणी.
चटणी हवा आहे ना. चिकन कोणा किलो किती?
1 किलो.
1 किलो दोघाला कर बस, अर्धा अर्धा किलो बसू का मी? हा.
हा ये ना, ये ना.
<laughs> म्हणजे बसायला होता हा तुम्ही. हा बसा आता झाला आपला थोडा स्केच काम झाला आहे. आता बसायचा 31 म्हणजे मेन करेल ही नाही करेल होते तुम्ही नाही करेल ना?
नाही करेल. आम्ही राहिलो होतो ना, तर आज करू म्हणा आम्ही.
म्हणजे ते राहिलं होतं दोघे जण, तर आज सांग करू. तर काय काय घेतलेलं आहे ते तुम्हाला मी थोडासा दाखवत आहे, थांब. ये ना 2 थंडा घेतलेला हा ना, ही घेतलेला आहे चिकन ना, मुलं नाते हा, शिंगा नाते आहे. आता आपले हा बसू घडीवर.
बसा बसा.
आपल्या हा बसलो हो तर गलासात थंडा घेऊ ना, मग चिकनवर हात पुरवू. <laughs>
आम्ही उमराशी नाही ना, वराशी झाडाखाली बसला आहो.
उमरासी झाडाखाली आहे ना, वेसू गुहेचा सरांचा गाणं लावला आहे इकडं. त्यांना आवडत गाणं, त्यासाठी ती लावलेला आहे गाणं.
फार आवडे.
फार आवडत ना?
पण आवडे ना, ते गाणं पण फार आवडे.
त्याच्यातला हिरो पण आवड आहे ना, त्यांचा गाणं आवड सांग मस्त. हा, तर आता आम्ही बसलो हो, तिघ जण आहो. तर जाऊ खपत परत आम्ही येतच मी बसन. मग तुम्हाला मी ते साखरा डॅमचं जे काय हवा ना ते दाखवान तुम्हाला.
घे मुला, घे मुला घे.
हा दे मुला. कोळक कोळक मुलं नाही तुम्ही हे?
हा भाग लागला. मुलं तीन आणि तिघाला.
हा काय मग नसा ना.
हा, म्हणजे एक जास्ती की नाही त्याला ठेवलं आहे.
असं ना. तर तुम्हाला काय माहीत काय मी नसा?
नाही तर मग एखादा इकडं कोणी कोणी भेटा ना, पण ते आपल्या गावातलाच मिळला तर विशेष झाला असा.
हा हा, कोणी कोणी <laughs> ना. चला, हिंडा हिंडा आलो पण पार्टी तर मी बसा भेटला. <laughs> काय सांगा?
तिकडं असेल आहे पाणी भरेल.
हा, ते तिकडची आहे ना धोळासारखा. ते ठिकाणी डॅम आहे. थोडासा थंडा उरला आहे आमचा.
ते गाडीवाला गेले होते की काय?
चला तर थोडासा थंडा उरला आहे, तो मला दिला आहे. यो आता मी पिऊ ना. हा हा, चला मुला घेऊन जा.
मुलं आहे तर मी घेऊन जाईन.
चला आता. हा, ते गेला आता. हा, आता थोडासा इथंचाच दाखवला तुम्हाला पार्टी करताना थोडासा व्हिडिओ. तर व्हिडिओ मी संपवतोय, कारण मी साखरा डॅमला फिरण्यासाठी आलेला होता. तर थोडक्याशी तुम्हाला या ठिकाणचं लोकेशन वगैरे दाखवणार होता, पण आता तिकडे नाही जात. आता मी पण घरी जाण्यासाठी निघतोय आणि ते पण घरी जाण्यासाठी निघालेत. आणि आपल्याकडे थंड आहे, तिने दिलेले आहे आपल्याला. तर बघूया कोणी मित्र भेटला तर त्याला देतोय. थोडासा राहिलेला आहे. या ठिकाणी पाटाचं पाणी झालं, एखाद आठवडा झाला असेल, असं चाललेलं आहे पाणी पाटाचं.